नाही, नावाज मी तुला ओळखतो चार वर्षापासून. बोल.
तुम्हाला ओळखतो ना, मग समजा तुला तू ओळखतो तर मला तू ओळख ओळखतो ना, मग सोड ना.
हां, नाही नाही, रडते कशाला सांग. रडते काय एवढी?
कशा तुला मी.
खरं सांग, तुला माझी शपथ, खरं सांग, तुला माझी शपथ, तुला माझी शपथ.
ए बाबा, काय करतो तू? चुप ना.
आत नाही टाकायचं तर चांगलं लागेल ना.
वरती टाकू मग टेस्ट द्यायची नाही तर नॉर्मल. ठीक आहे ना?
काय बोलते? लग्नाच्या आधी बर्गर खायची, आता वडापाव खाते. हा, वडापाव काय भारी असं नाही इकडचं तुला. बाबू काय खाते तू? दुसरं कुठे ठेवलंय नाही? लॉलीपॉप काय घेतला हिला? हे केळीचे वेफर म्हणत आता.
नाही, मी रेसिपीसाठी केळे आणलेत ना, उद्या एक रेसिपी करणार आहे मी, अलग रेसिपी आहे खूप उपवासाची.
नाही, केळे काय कापताय आता?
तर हे केळं म्हटलं एक एक ट्राय करून बघते, तेल गरम झालंय तर, कारण की मी आता हे अळूवडी फ्राय करते ना आणि पापड.
काय केळीचे वेफर आळूवडी मस्त लागतात ना काय,
आणि मग बघितली त्यांनी रेसिपी ना.
बघितले ना, मला भारी आवडले.
हां, आणि मग त्याच्यासाठी मग म्हटलं वि हो हो, मग मी आता विचार केला की चला एक हे पण करून बघते ट्राय, जर झालं सक्सेस तर आपण वेफर पण बनवूया नंतरला.
हेल्दी पण असते आलूवडी, आळूचे पान हेल्दी.
आणि नाही आता एक बघते जस्ट ट्राय करून.
मला केळ्याचे वेफर बनवते तू,
ते भेटतात ना बाहेर, मस्त लागतात ते,
मोठे वाले.
मोठे किंवा छोटे गोल गोल. आता मी काय करते ना, छोटे छोटे कट करते, एवढीच पातळ असतात ना रे.
बर्गर कशाला आज? तू बोलली वडापाव खाणार आहे.
आज
हा
आज बर्गर मी नाही खाणार आहे, आज बर्गर घेतले सासूबाईंना आणि सासऱ्यांसाठी घेतले. बघ किती रडते. आजीला द्यायचा, आजीला आणि बाबांना द्या, देशील ना?
हा,
आजीला आणि बाबांना देऊन टाका.
मम्मी खाईल का मग बर्गर? तो बोललेली का
हा खातील बरोबर. चल, कोण नाही ओरडणार, बरोबर खातील.
मला ओरडले तर बघा. काय तुमचं आज इथं? हा काय नुसतं फिरायला पाहिजे तुम्हाला? होय, तुम्हाला बोलतो, तुला बोलतो. Riyanshi कुठे? Riyanshi, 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 Riyanshi बोल, Riyanshi, Riyanshi.
हे काय हे काय दाखवलं? अरे बाबा रे,
Bye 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 बाय.
जा बाय बोल, बाय बाय, जा जा बोल, जा बोल, जा जा, बाय बाय.
कच्चे केळे काय घेतले आता?
वेफर बनवायला
कुठे केळ्याचे वेफर?
केळ्याची वेफर नाही गाईज, मी कच्ची केळी का घेतली माहिती आहे का? कारण की ना मी तुम्हाला याच्यापासून एक अशी भारी रेसिपी दाखवते, ती पण उपवासाची, हा नवरात्रामध्ये स्पेशल.
बाबू कच्चे केळे, कच्चे गंदू असतात कच्चे केळे.
गंदू नाही, तू खाऊन ना तुला समजेल मी काय बनवते. पहिला घरी तर मग सांग, तिला पण माहिती आहे बनाना आहे, है ना बाबू?
काय बाबू हे? किती भुमभुम चालवते. भूमी घे, चावी घे, चावी घे. ला चावी लाव, चावी लाव, चावी लाव इथं. आमची रितू गाडी चालवते. हा लावा. हा टाक आतमध्ये टाक. हा असं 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 हा हा आता आता चालू कर. तू चालू करशील गेंड्या, मला भीती वाटते हिची. डायरेक्ट गाडी चालू करून टाकते आता.
पोरी हुशार असतात का? हा ऋतू हुशार आहे तू? हा मुलांपेक्षा पोरी हुशार असतात. ऋत्वी, ऋत्वी गरम आहे,
घे, पाहिजे होतं ना तुला, घे.
नको वडापाव नाही खात तुझ्यासारखी ना वडापाव. तिला बर्गर पाहिजे, बर्गर बर्गर पाहिजे तिला.
आव थांब बेटा, नाही पाहिजे बरोबर तर बोलली असती.
हा तुला पाहिजे का बर्गर? संसार लागली पोरगी. तोंड बघ किती वाकडं करते आज.
अरे
बर्गर कशाला आज? तू बोलली वडापाव खाणार आहे.
आज
हा
आज बर्गर मी नाही खाणार आहे. आज बर्गर घेतले सासूबाईंना आणि सासऱ्यांसाठी घेतले. बघ किती रडते. आजीला द्यायचा, आजीला आणि बाबांना द्या.
हा
देशील ना? आजीला आणि बाबांना देऊन टाका.
मम्मी खाईल का मग बर्गर? तो बोललेली का?
हा खातील बरोबर. चल, कोण नाही ओरडणार, बरोबर खातील.
मला वरडले तर बघा.
अजून काय पाहिजे बाबू?
चॉको केक खाते बाबू? केक नको ना? हे वाला घेऊ, खाल का
काय ते नको घेऊ.
हे वाले? हा हायड अँड सीक घेऊ.
ते काय वरती
कुठलं हे?
ते नाही.
हे हे तर घेतलेलं आपण ना.
हम्म, हे तर त्यांनी खाल्लंच नाही ना नीट. हे हॅलो पांडाचं काय आहे?
हे वाला नको, हे पण चांगलं लागणार नाही.
हे बहिणी काय घेतले? हायड अँड सीक घेतले.
चल ते बाबूने घेतलं तर चला.
हे घे ना, नाही तर
काय कुठलं हे?
बोलतोय सेव्हन इलेव्हनच्या दीदीला भेटायचं आहे.
ते क्रंचीवाला हे खाली ते पॅकेट आहे ते मोठं वॅफल्स हे घे ना.
हे
स्ट्रॉबेरीचे नको घेऊ, दुसरे घे.
कुठलं घेऊ?
चॉकलेटचे घेते का?
हे कुठलं?
ते पण हे पण मस्त घेऊन बघ.
हे घे रे, हे घे, हे पकड
घे ते नको तुला, हे घेतलं फक्त. चल मग ते नको घेऊ, मॅगी नाही खायची आपण, आपण मॅगी खात नाही. ठीक आहे
हे घेतो दिसते.
ऋत्वी चला.
चला, झाला खाऊ घेऊन रित्वीचा. रित्वी खुश ना?
सेवन इलेव्हन मध्ये लहानपणी मी नाही गेलतो, आता गेलो.
अय्यो लाळ गळली. हे एवढं खाऊ घेतलं ना बाबू तुला, आता काय घ्यायचं?
काय पाहिलेलं
आता काय नाही घ्यायचं, बस झालं. डॉल वगैरे काय दाखवू पण नको तू आता.
नाही नाही नको.
चल
घेतलं ना आपण.
असं नाही करायचं बाळा. घेतलंय ना, ऐकायचं.
चलो. ये बघ किती खाऊ घेतलंय ना तुला.
आता खुश ना बाबू?
खुश झाली तू बाबू खाऊ घेऊन? स्वतःच्या हाताने घेतलं ना सर्व.
चल यार, तेरी तो पप्पीला दिला कट्टी.
तुम्ही खाणार ना?
तंदूर वडापाव आणलाय,
हे घ्या,
आम्ही खाऊन आलो तंदूर वडापाव.
खोला ते.
खावा ना आता वडापाव, नाही तर बोलतो वडापाव आणला नाही.
खातो बाळा.
तेच ते रॅप बघत होतो, पण बोललो नक्की काय घ्यायचं. हा बोलला होता, मी बोलली खाईल का बर्गर, तर बोलला होता की खाईल पण.
खा नाही खाणार तू?
का नाही, मी खाईल, सर्व खाईल.
ये Riyanshi बोलत नाही खाणार बोलते मम्मी.
मी खाते.
नाही खाणार बोलले तू?
घ्या पप्पा, हे घ्या.
टाकायला लागेल ना.
असं
टेस्टी आहे.
चांगलं आहे का?
गरम आहे
खरं सांग.
गरम नाही आहे पण
तुम्ही खावा.
थंड व्हायला
हं, थंड झाला.
आता येताना थोडंसं थंड आहे. खावा आणि सांगा कसं आहे.
गाडी दोनदा स्लिप झाली माहिती. आता येतात नाही, चिखल किती झालं.
कुठे आला गावातून?
हे प- कागद पकडा हातात आणि खावा. कागदला पकडून
हा मग चालू आहेत ना.
तू आतमध्ये टाकून द्यायचं, बाहेर का टाकून दिलं बाप्पाला?
वरती दिलं टाकून.
खावा असं खोलायचं नाही, खोलायचं नाही.
काढू का?
खोलू नका बर्गर, असा उचलून असं पकडा.
सांग ना, तू कशी खाते? मम्मी कशी खाते बाबा?
ठीक आहे.
तू बघितलं वाटतं टीव्ही मध्ये.
हम्म.
पप्पा कसं खाते दाखव बाप्पा.
मी कधी खाल्लंच नाही.
हा पहिल्यांदा खाता ना?
दोन्ही हाताने पकडा.
पहिल्यांदा ना पप्पा पण
नाही खाल्लं असेल पहिले कधी.
उलटा धरला तुम्ही,
काय किंमत लाव.
उलटा धरलाय. तसं नाही टाकायचा, वरती टाकायचा.
आतमध्ये टाकलं तर चांगलं लागेल ना.
वरती टाकूनच टेस्ट येते याची, नाही तर नाही. ठीक आहे ना?
ओके मस्त.
हा, कुठल्या कलरची पाहिजे सांग? निळी, पिवळे. मग रडते कशाला?
मी नाही रडते.
मग रडू नको ना. बघा काय रडते तुमची वहिनी.
मी कधीच रडत नाही. मला कांदा रडवतोय. कांदा बघ किती कापलाय मी म्हणून रडते.
कांदा रडवतो तुला काय दुःख काय सांग तुला घरात दुःख काय सांग तुला आज सांग सांग काय दुःख आहे? हा
मला काहीच दुःख नाही. मी कांदा कापला म्हणून माझ्या डोळ्यातनं पाणी आलं.
नाही, कांदा जरा रडलं नाही काय एवढे एवढे कांदे कापते मग ही कांदे जर खरं सांग काय दुःख तुला काय सांग सांग.
हम्म. मला काय दुःख आहे? मी मला नाही काय दुःख. मी कांदा कापला म्हणून रड डोळ्यातनं पाणी आलं.
हे अश्रू कांद्याचे नाही, खरं सांग काय काय पाहिजे तुला? हा सांग ना काय पाहिजे.
मला काहीच नकोय. अरे मी कांदा कापला तर
नाही नाही, आवाज मी तुला ओळखतो चार वर्षापासून. बोल.
तुम्हाला ओळखतो ना, मग कांदा कापलाय एवढं नाही समजत तुला.
हां नाही नाही नाही, रडते कशाला सांग.
तू ओळखतो तर मला तू ओळख ओळखतो ना, मग सोड ना.
पण रडते काय एवढी?
कशाला रडते? म्हणजे कांदा कापलाय मी.
खरं सांग तुला माझी शपथ, खरं सांग तुला माझी शपथ, तुला माझी शपथ.
ए बाबा, काय करतो तू? चुप ना.
खरं कांद्याचं आहे ना?
हा हा हा.
कांद्याचं आहे ना? ताप आला
मला ताप सारखं वाटतं आज, माहित नाही.
का? चल जेवण नको म्हणून सांग, मम्मीला सांगतो म्हणून.
चुप ना, कशाला? एकच मी आज भाजी बनवते. कांदा ना खरंच हल्ली लय त्रास देतो आपल्याला, डोळे लय चोखतात.
कांदा नाही मीच देतो त्यांना त्रास.
तू कशाला देतो त्रास? मी तुला बोलली का तू दिलाय त्रास मला?
गॅस पेटव का? मदत करू का तुझी?
गॅस पेटवते ना. थांब थांब थांब, नको.
अजून काय मदत करू? मिरची कापू?
नाही नको.
बोल ना.
तर ना मी ना आज बनवते मटकीची भाजी. हे बघा, डोळे तर पुसले मी, अजून पुस.
तू पहिले डोळे पुस चल.
ना तुम्हाला आज दाखवते की मी ना माझ्या घरामध्ये ना मटकीची भाजी कशी बनवते. तर हे भिजायला टाकलं होते ना मटकी, तर त्याची मी भाजी बनवते. तर मी कशी बनवते माझ्या पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवते. तर मी ना याच्यामध्ये ना कांदा, टोमॅटो, मिरची घेतले आणि ना फरसबी होती घरामध्ये, ती पण मी घेतली याच्यामध्ये. तुम्ही हवा त्याच्यामध्ये अजून काही दुसरं पण टाकू शकता. माझ्याकडे ते हे पण आहे, घोसाळा तो पण अर्धा याच्यात टाकणार आहे मी. आणि त्याच्याने भाजी खूप सुंदर होते, चव लागते.
कोण घोसाळा?
आणि लाल मसाला, हळद, मीठ फक्त एवढंच टाकते मी, वाटण वगैरे काय नाही टाकत. आणि खूप सुंदर भाजी होणार आहे. सगळ्यात आधी मी ना तेलामध्ये जिरं टाकते. जिरं टाकायचं, जिऱ्याने चांगली टेस्ट येऊन जाईल. आणि ना मग ह्याच्यामध्ये मी राई नाही टाकत आहे, मी आता डायरेक्ट ह्याच्यामध्ये मिरची, कांदा, टोमॅटो आणि भाजी टाकून देते, सगळं एकदाच टाकते. तर हे सर्व मिक्स करायचे आहे.
Wow wow wow.
करंजी पण बनवली, करंजी पण आहे याच्यामध्ये आणि हे पण आहे, मटकी पण आहे. फास्ट करते आणि ना ह्याच्यावरती ना मीठ टाकून देईल डायरेक्ट. तर हे असं, आणि याच्यामध्ये मसाला आणि हळद फक्त एवढंच टाकणार मी. तर आता मी ना याच्यात फक्त मसाला आणि हळद टाकले आणि मीठ टाकले. आता वाटण वगैरे काय नाही, याच्यावरच आपण भाजी करतो ही. मस्तपैकी मटकी टाकून द्यायची आणि वाफेवर भाजी बनवते.
प्रोटीन असतं जाम याच्यात.
हो खूप जास्त. तर बनवूया आता मस्तपैकी आणि लगेच होऊन जाईल.
आमची ऋतू झोपलेली उठली उठल्यावरती.
याच्यावरती झाकण ठेवते आणि पाणी आहे ना मी एकदम थोडं टाकणार आहे. पहिलं तुम्हाला दाखवते मिक्स करून, किती छान दिसते. काय झालं बाबू, थांब घेते तुला.
मला ही भाजी आवडते.
मिक्स करायची, पाणी टाकून होऊन जाईल मिक्स बरोबर. हे भाजीमध्ये एवढं पाणी टाकलं, होऊन जाईल ती भाजी मस्त अशी. आणि आता मग साईडला अळूवड्या फ्राय करते आणि पापड फ्राय करते, झालं जेवण आजचं.
काय बाय,
नाही
हे केळ्याचे वेफर बनवत आता.
नाही, मी रेसिपीसाठी केळे आणलेत ना, उद्या एक रेसिपी करणार आहे मी, अलग रेसिपी आहे खूप उपवासाची.
मी केळे काय कापताय आता?
तर हे केळं म्हटलं एक एक ट्राय करून बघते, तेल गरम झाले तर, कारण की मी आता हे अळूवडी फ्राय करते ना आणि पापड.
काय केळ्याचे वेफर? आळूवडी मस्त लागतात काय
आणि मग बघितलं त्यांनी रेसिपी ना, हां.
बघितले ना, मला भारी आवडले.
आणि मग त्याच्यासाठी मग म्हटलं वि हो हो मग मी आता विचार केला की चला एक हे पण करून बघते ट्राय, जर झालं सक्सेस तर आपण वेफर पण बनवूया नंतरला.
हेल्दी पण असते आलूवडी. आळूचे पान हेल्दी.
आणि नाही आता एक बघते जस्ट ट्राय करून.
माझा केळ्याचे वेफर बनवत तू
ते भेटतात ना बाहेर, मस्त लागतात ते,
मोठेवाले
मोठे किंवा छोटे गोलगोल. आता मी काय करते ना, छोटे छोटे कट करते, एवढेच पातळ असतात ना रे.
बनव जाडा बडा.
बघू तर कसं होतं. मला ट्राय करायचं, माझी इच्छा होती कधीपासून, आणि मी तसं पण रेसिपीसाठी आणलं आहे बनाना, तर बोलली चला बघू जस्ट आपल्याकडनं बनते का असं सेम टू सेम. मी काय बोलते, त्याच्यामध्ये मीठ कसं टाकतात मग?
आताच टाकत असेल ना?
नाही गाईस, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा.
नाही, नंतर टाकत असेल. मीठ नाही टाकत, टाकतात
हळद आणि मीठ टाकतात ते लोक. तेच तुम्हाला जर माहिती असेल ना तर मला प्लीज प्लीज सांगा.
ते नको टाकू तू, व्हाईटवाले बनव. की केळ्याचे वेफर कसे बनवतात ना.
हां, त्यात मीठ कधी टाकायचं ते सांगा फक्त.
म्हणजे घरी बनवायला लागलं तर किती पैसे वाचतील ना माझे.
तू तेच बघ रे, घरी कधी बनवते सर्व गोष्टी. चला मी तुम्हाला टाकून पण दाखवते आता.
सगळं तेल झालं गरम?
हं, तेल गरमच आहे ना. हे बघ, चला आपण टाकून बघूया होतात का आपले केळ्याचे वेफर झाले ना. हो my God यार, आऊ बापरे, सगळं एकदाच टाकते.
हो निघतो.
आऊ आ चटका. आणि मग हे कसं फ्राय करायचं आता लो टू मिडियम, नंतर अळूवडी फ्राय करणार. आणि भाजीमध्ये बघा मी टाकले हे शिराळं टाकलं, शिराळं ते असतं ना, फेकून दिलं ते.
शिरोळे.
हां ते टाकले. आता मी ओ या होत आहे.
हम्म.
मग फास्ट करू की स्लो करू? आता परत कन्फ्यूज झाली मी.
फास्टच कर, फास्टच कर, फास्टच कर. ये किती उडेला तेल.
वाव, फास्ट करू ना, त्यांचं फास्ट असतं ना.
फास्टच.
तेच ट्राय मारलं ना, बघू होते का ना. मीठ कधी टाकू?
झालं.
वरतून ना.
हम्म.
गाईज भारी दिसतात ना. तुला कच्ची केळी आणून दिली नाही तर हा मला चार पाच किलो एकदम घरामध्ये, आणि चांगलं झालं तर मग तुला फिरायला जाशील तेव्हा, तू टुरिस्टला, तेव्हा तू माझ्याकडे हे बनवून घेशील असं.
झाला पाहिजे. घालून देणार तुला मी. हा. आता इंटरनॅशनल ट्रिपला जाणार आहे, माहिती आहे ना तुला?
हम्म. हो लवकरच.
इंडिया सोडून चाललो मी, तुला सोडून चाललो आता इंडियाच्या बाहेर.
तू असंच बोलतो ना, ती भविष्यवाणी होते, असं बोलायचं नाही कधी.
मेलो तरी तुला सोडणार नाही कधी. आता आता प्रॉमिस कर, हे प्रॉमिस कर.
तेव्हा नको.
हे नाही, हे नाही, हं?
हात हे झालं चिकट. जा घे घे बिट्टू, जा हे घे. बनवलं गाईज मी आता बघू.
कधी झालं? आगे घे, घे तुला दिलं एक दे आता दे.
हम्म, चांगली आहे. घे बिट्टू, हे बघ, हे बघ, ये चल.
हे घे बघ तुला. घे तू पाहिजे तुला, तू पाहिजे.
हम्म.
पकड रे यांची लवकर, रडतं पाहिजे.
ये. काय झालं? हे बघ. बस एवढं कुठं मला जेवायचं आहे.